आगामी अकलूज नगर परिषदेसाठी माझी लढाई अकलूजमधील जनतेला स्वाभिमानाने जगता यावे यासाठी असल्याचं माजी आमदार राम सातपुते यांनी सांगितलं.
भारतीय जनता पार्टीचा अकलूज नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ विजय चौक येथे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी माजी आमदार राम सातपुते म्हणाले, अकलूजमधील जनतेला स्वाभिमानाने जगता यावे म्हणून माझी लढाई सुरू आहे. येथील नेते भाड्याने माणसे आणून मला शिव्या घालत आहेत. लँड माफियाला अकलूजच्या नगराध्यक्ष पदावर बसवू नका. आमचे उमेदवार सुशिक्षित आहेत. मजबूत निधी आणून गावाचा विकास करायचा असेल तर भाजपची सत्ता आणली पाहिजे. अकलूजला विकसित अकलूज करायचे असेल तर भाजपच्या उमेदवारांना बहुमताने निवडून द्या, असे आवाहन केले.
की सांगायला सुद्धा लाज वाटते, अपमानित केलं जातं, अतिशय खालच्या स्तरावरती टीका केली जाते. हे का सुचतोय? मी का तुमच्यासाठी हे सगळं झेलतोय? तर अकलूज मधल्या जनतेला स्वाभिमानानं जगता यावं, अकलूज मधल्या जनतेला त्या ठिकाणी स्वाभिमानाने लढता यावं म्हणून आम्ही तुमच्यासाठी लढतोय. परवा दिवशी या ठिकाणी माझी पत्नी मला म्हणाली, हे काय लेवलला जाऊन टीका करतात, आपण हे सगळं का करतोय? आणि तिच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. मी म्हटलं, यालाच तर राजकारण म्हणतात. हे किती खाली उतरतील, आपल्याला शिव्या देतील. भाऊ, माझी मुलगी तीन महिन्याची आहे. मी या ठिकाणी अकलाई देवीकडे माझं तोंड आहे. अकलूजच्या जनतेला शब्द देतो, तुम्ही या वेळेस भारतीय जनता पार्टी महायुतीच्या उमेदवार पूजाताई कोथमिरे यांना नगराध्यक्ष करा. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत अकलूजच्या जनतेला कधीही एकटं सोडणार नाही. तुमच्या खांद्याला खांदा लावून मी उभा राहील. अकलूजमध्ये मी आणि जयाभाऊ देवेंद्रजीचे पाय धरून अकलूजमध्ये शासकीय मेडिकल कॉलेज एमबीबीएस सुरू करू, त्याच्यासाठी प्रयत्न करू. कारण गोरगरिबाचे उपचार होतील, गोरगरिबाला न्याय भेटेल. या ठिकाणी आज जर एखाद्याला दहा हजार रुपये जर मेडिकलसाठी खर्च करायचे असले गरीबाला, तर त्याचं वर्षाचं बजेट कोसळतंय. त्यामुळे मित्रांनो विचार करा, या ठिकाणी अकलूज शहरामध्ये गार्डन झाले पाहिजे.
यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी आमदार राम सातपुते, प्रकाश पाटील, सुजयसिंग माने पाटील यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.